अद्रक मी किती फक्त चारशे लिटर सोडलं, पूर्ण नाही सोडलं.
फक्त चारशे सोडलंय, ब पूर्ण शेड्यूल न पाळता हा रिझल्ट आहे.
हो,
पण तुम्ही मला सांगा की पिकाला कुठली रोगराई आली का?
नाही, काहीच नाही. ह्याच्या ह्याच्यावर एक सुद्धा कीड नाही आलेली अजून.
आलेली नाही.
नाही, मी ह्याच्यावर आता पण तीन तीन वेळा फवारणी केली, केल्यात आतापर्यंत, अजून दोन करायच्यात मला.
अन्नपूर्णा तीन फवारण्या आणि जमिनी जमिनीमध्ये भूसुधार अजून दोन करणार आहे.
हां, फवारणी करणार.
पण तुम्हाला समाधानकारकरित्या हे पीक आले का?
समाधान म्हणजे मी तुरीत आल्यानंतर मला एकदम असं समाधान वाटतं की पाला कमी आणि शेंगा जास्त आहेत.
हे दिसतं आहे मित्रांनो, हे बघा.
हां, आणि ह्या आणि
मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक. नेहमीप्रमाणे आज आपण एका कष्टकरी प्रयोगशील शेतकऱ्याच्या शेतावर आलो आहोत. पुणे जिल्ह्यातील पाटस ह्या गावी आपले शेतकरी पांडुरंग पासलकर ह्या कष्टकरी शेतकऱ्याच्या आज शेतामध्ये आपण आहोत. गेल्या एक वर्षापासून पासलकर माऊली आपल्या मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं म्हणजे नैसर्गिक आणि पारंपरिक ह्या विषयानं शेती करतायत. याच्या आधी ते नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांसारखीच रासायनिक शेती करत होते, पण एक दीड वर्षापूर्वी आमचे काही व्हिडिओ त्यांच्या बघण्यामध्ये आले आणि ते व्हिडिओ बघून ते प्रभावित झाले, त्यांना आवडलं आणि मूळ त्यांच्या मनामध्ये होतंच नैसर्गिक शेती करण्याचं आणि त्यांना तो मार्ग सापडला. आणि त्यानंतर मिशन ऑर्गॅनिकच्या टीमनं त्यांना नैसर्गिक शेतीसंदर्भात सगळं मार्गदर्शन केलं आणि त्यांना पहिल्यांदा ट्रायल करायला सांगितली. त्यांनी एकच बाटली अन्नपूर्णाची घेतली होती आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा प्रवास सुरू केला.
बरोबर अगदी
त्यांनी दोन ते तीन वेगवेगळ्या पिकांना याचा वापर केला. ऊसाला केला, तुरीला केला, सूर्य भुईमुगाला केला, सूर्यफुलाला केला.
भुईमुगाला केला, सूर्यफूल केला,
तर आज आपण त्यांच्याकडून विस्तृतपणे कलिंगडही केलं आणि विस्तृतपणे आपण जाणून घेऊया.
कलिंगड पण केलं, कलिंगड केलं, कलिंगड केले, वांगे केले. वांगे जरा थोडे जरा प्रॉब्लेम झाला माझा, फेल.
बर,
वांगे झाडं खूप चांगली आली होती, पण किडीमुळं फेल गेलो मी.
ओके, कीड लागली, पण ते सगळं आपण आज बोलूया. पहिल्यांदा आपण आत्ता आहोत तुरी बाजरी केली.
आणि बाजरी पण केली. बाजरी मी थोडीच म्हणजे दहा बारा गुंठेच केली, साडेतीन पिशव्या साडेतीन पोती झाली मला.
बर
पण एकदम खाण्याची उत्कृष्ट. माझ्याकडे जुनी पण बाजरी आहे, पण हे आता जे मी खातोय ते एकदम उत्कृष्ट, म्हणजे जशी जुनी आपल्याला लागत होती तशी.
बर, हां, चव बदलली, चव बदलली.
त्याला पण मी भुधारक सोडलेलं नव्हतं, फक्त अन्नपूर्णा तीन वेळा फवारलं, जास्तीत जास्त तीन वेळा, बस, बाकी काही केलेलं नाही.
फक्त अन्नपूर्णा त्या फवारणी फवारण्यावर आलं. <laughs> आता हा जो बदल झाला त्यात पहिल्यांदा आपण आता ज्या प्लॉटमध्ये उभारलोय हा तुरीचा प्लॉट आहे.
तुरीचा प्लॉट आहे हा, एक बारा गुंठे.
किती गुंठे प्लॉट आहे हा? बारा गुंठे तुरीच्या प्लॉटमध्ये आहे. मागच्या वर्षी त्यांनी तूर केली होती तेव्हा आमचं औषध त्यांना कळालं होतं आणि या वर्षी ते जमिनीमध्ये भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या आमच्या कॉम्बिनेशननं पूर्ण ट्रीटमेंट देत आहेत. तुम्ही आता आपल्या महाराष्ट्रातल्या ह्या शेतकऱ्यांना सांगा, जे तूर उत्पादक आहेत त्यांना खूप शंका असतात, त्यांना खूप माहिती हवी आहे, तर तुमचा तुरीतला मागच्या वर्षीचा अनुभव, ह्या वर्षीचा अनुभव किंवा याच्या आधी जे रासायनिक केली त्याचा अनुभव जरा डिटेलमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
मी गेल्या वर्षी तूर केली, रासायनिकवर केली, पण नंतर मला औषध मिळालं, मी फवारणी मात्र मी बाहेर म्हणजे ही केली नाही, फवारणी बाहेरची केली नाही, रासायनिक केलेली नाही, मी तुमचीच केली, अन्नपूर्णा फवारणी केली, दोन वेळा फवारणी केली.
बरं, रासायनिकची केली नाही, नाही, बरं,
मला या तुरी त्या गेल गेल्या वर्षी तुरीवर एकही कीड नाही आहे माझ्या, तू बिलकुल कीड आली नाही.
कीड आली नाही, उत्पादन कसं आलं?
उत्पादन चांगलं आलं, पण उत्पादन माझ्या त्या शेंग शेंग्याला फक्त तीनच दाणे होते.
बर बर,
आणि ह्या वर्षी या मी जर भूधारकवर केली, तिला भूसुधारकवर केली, तर मी त्याच्यावर आता माझे पाच पाच दाणे आहेत शेंगाला.
भूसुधारक सोडलं, म्हणजे मागच्या वर्षी तीन दाणे होते तर पाच पाच आहेत.
मागच्यापेक्षा आता पाच पाच दाणे आहेत. गेल्या वर्षी तीन तीन दाणे होते, पण यावेळेस माझे पाच पाच दाणे आहेत.
बर बर बर, ओके. हे बघा बघा बघा, बरोबर,
आणि असे गट्टे गट्टे म्हणजे आता हे असे
हे बघा, एक दोन तीन चार पाच, बरोबर,
पाच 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 दाणे आहेत, पाच पाच दाणे आहेत. गेल्या वर्षी तीन तीनच दाणे होते.
एक दोन तीन चार पाच. मागच्या वर्षी हा फरक जाणवला, म्हणजे जमिनीमध्ये भूसुधारक आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या
मग हा मला फरक आता दिसला यावर्षी भूता. आणि ते पण भूसाधरक मी किती फक्त चारशे लिटर सोडलं, पूर्ण नाही सोडलं.
फक्त चारशे सोडलंय. <laughs> बर, पूर्ण शेड्यूल न पाळता हा रिझल्ट आहे.
हो,
पण तुम्ही मला सांगा की पिकाला कुठली रोगराई आली का?
नाही, काहीच नाही. ह्याच्या ह्याच्यावर एक सुद्धा कीड नाही आलेली अजून.
आलेली नाही.
नाही, मी ह्याच्यावर आता पण तीन तीन वेळा फवारणी केली, केल्यात आता, पण अजून दोन करायच्यात मला.
अन्नपूर्णा तीन फवारण्या आणि जमिनी जमिनीमध्ये भूसुधारक अजून दोन करणार आहे.
हां, फवारणी करणार.
पण तुम्हाला समाधानकारकरित्या हे पीक आले का?
समाधान म्हणजे मी तुरीत आल्यानंतर मला एकदम असं समाधान वाटतं की पाला कमी आणि शेंगा जास्त आहेत.
हे दिसत आहे मित्रांनो, हे बघा.
हां, आणि ह्या आणि ह्याच्यात माझ्याकडं बारा वाजता मी तुरीत त्या त्या दिवशी पाणी देत होतो, त्यावेळेस मधमाशा फिरत होत्या,
अरे वा, मस्त मस्त. फुलपाखरं मधमाशा आल्या पाहिजे.
मधमाशा फिरत होत्या. आणि मला याचा सुवास पण चांगला वाटतो, ह्याचा वास सुद्धा संध्याकाळचा वास आला, संध्याकाळचा याचा चांगला वास येतो.
हा, नैसर्गिक पारंपरिक शेती व्यवस्थेमध्ये हे नैसर्गिक जे घटक आहेत निसर्गातले, हे तुमच्या शेताकडे येतात, कारण हे सगळं विषमुक्त आहे.
मधमाशी मी कधी पाहिली नव्हती, माझ्या कलिंगडला पाहिली होती मी.
बरं, इकडं नव्हती.
कलिंगडला तर स मोवळ येऊन बसलो होतं माझ्या शेतात येऊन कलिंगडला.
अरे वा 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 वा.
पण ह्या वेळेस मधमाशी मी तुरीवर पाहिली फिरवता फिरताना.
म्हणजे याचा अर्थ हा नैसर्गिक विषमुक्त प्लॉट झालाय असं निसर्गानं तुम्हाला संकेत दिलेला आहे.
विष विषमुक्त विष. हो, गेल्या वर्षी सुद्धा मी दोन तीन फवारण्या केल्या तुरीला, पण ते सुद्धा तुरीचं वरण एकदम खायला उत्कृष्ट लागतं.
निसर्गातले कीटक यायला लागलेले आहेत. घरातील तुमचे जे कुटुंबीय आहेत त्यांना हा चवीतला बदल कळला आहे का?
हां, कळला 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 कळला.
म्हणजे
ते मला विरोध करतात, अजून पण विरोध करतात.
बर, विरोध करतात.
हा, पण मी मानत नाही, मी माझं आहे ते करणार आहे.
<laughs> ओके ओके.
काय अरे तुम्ही शेजारच्या ऊस बघा, माझ्या नाही, माझा चांगला ऊस आहे.
पण आता जेव्हा ओके ओके बर, पण तुम्हाला आता ह्या तुरीमध्ये नैसर्गिक काम करत असताना फरक जाणवलेला आहे, बरोबर?
काय हो,
आता तुम्ही याच्यापुढे तुमचं नियोजन काय? तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की तुम्ही काय काय ह्याच्या पुढे करणार आहात.
नाही नाही मी जे आता हे टोपले सरांचं जे मशीन ॲग्रोनिक आहे हेच मी शेवटपर्यंत प्रोडक्ट वापरणार आहे. काही हो, नुकसान हो किंवा फायदा हो, काय नुकसान किंवा फायदा हो, पण मी याला माझा शंभर टक्के भरोसा आहे की मी हेच उत्पादन मा आणि हे खा आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे.
नुकसान होतच नाही माऊली, तुम्ही चिंताच करू नका. <laughs> ओके, आरोग्यासाठी चांगलं
आपण पण लोकांना चांगलं द्यावं, आपण पण चांगलं खा.
आहे, चांगलं खावं. तर अजून मला एक सांगा की भूसुधारक तुम्ही चारशे लिटर सोडले, त्यामुळे जमिनीमध्ये काय फरक जाणवतो का?
हां, जमिनीत फरक पडतो ना, खूप मऊ लागते जमीन.
काय फरक पडला जमिनीमध्ये याच्या आधी?
याच्यामध्ये पायाला टोचायची, आता नाही टोचत.
आत्ता नक्की खरं सांगताय, मऊ झालेली आहे जमीन?
नक्की खरं सांगतोय, मऊ झालेली जमीन आहे.
ओके. जमिनीमध्ये भूसुधारकचे जीवाणू गेल्यानंतर जमिनीचा पोत बदलतो, जमीन जमिनी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो जमिनीचा.
बदलतंय बदल, माझा ऊसाचा बदललेला आहे, हा बदललेला हो. परत माझा आता मी इकडे एक एकर ऊस आहे ना, त्यात माझं गवत एका प्लॉटमध्ये फक्त जास्त आलं होतं आणि दोन खाली दोन तुकडे आहेत खाली, त्याच्यात तण कमी होतं, एकदम कमी
बर बर कमी आहे एकदम. भूसुधारक गेल्यानंतर तण हळूहळू कमी येतच, मी सगळ्यांना सांगितलंय.
कमी होतं. आता हे माझ्या पण खोडे ऊसामध्ये ना तण कमी आहे,
हां, कमी येतच. तुम्ही शेड्यूलप्रमाणे जर भूसुधारक जमिनीत गेलं, ऊसाला चार हजार लिटर आणि ऊस सोडून सर्व पिकांना तीन हजार लिटर पर एकरी जेव्हा भूसुधारक जमिनीमध्ये जातं तेव्हा तण, रान, गवत येण्याचं प्रमाण हळूहळू कमी येतं.
तीन हजार.
तुम्हाला बांगलणी खुरपणी करावी लागत नाही, त्याचे सगळे पैसे वाचतात. बांगलणी खुरपणीला माऊली तुम्ही जो खर्च करता त्या खर्चातच तुम्हाला आमचं औषध येतंय, तुम्हाला वेगळं काय खर्च करायची गरज नाही.
हा ना, नाही आणि याचा खर्च पण कमी आहे, खर्च कमी आहे.
खर्च कमी आहे बरोबर.
परत कुठं आणायला जायचं नाही, तुमचं घरपोच मिळतंय.
जाय घरपोच घरपोच येतं.
काय कुठं जाऊन लवकर जाऊन पैसे खरेदी करून टाकायचे, द्यायचं लगेच आणायचं, तो तो त्रास वाचतोय.
आणायचं आणायचं ते पण नाही. बरोबर बरोबर
काय खूप त्रास वाचतो. आणि माझा एक शंभर टक्के भरोसा आहे की हे चांगलं पीक येतच.
येतच.
काय म्हणजे नुकसान फक्त काय होतं की आम्ही जे हे आपण ॲग्रो
बरं झालं तुम्ही हां आहे आपलं मिशन ऑर्गॅनिक. आता शेतकऱ्यांना तुम्ही जर नैसर्गिक पद्धतीनं शेती केली, त्यात कुठलंही रसायन वापरलं नाही, कुठल्याही रासायनिक फवारण्या केल्या नाहीत आणि तणनाशक कुठलं मारलं नाही, तर नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं जर तुम्ही शेत करणार असाल तर शेतकरी मित्रांनो, मिशन ऑर्गॅनिक आता शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासंदर्भात आम्ही काम करतो आहोत.
नाही.
आणि असे जे माझे खंबीर शेतकरी आहेत, जे प्रयोगशील आहेत, ज्यांच्या स्वतःवर आत्मविश्वास आहे आणि भगवंतावर त्यांची असीम श्रद्धा आहे, असाच माणूस हे प्रयोग करू शकतो, इतरांचं ते काम नाही. अशा माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी आज यांची तूर येणार आहे, तर ह्या तुरीला चांगला बाजारभाव मिळावा, तो मिळत नाही ही यांची खंत आहे, तिने आत्ता ती बोलून दाखवली. तर अशा पद्धतीनं येणाऱ्या सर्व कृषी मालाला योग्य बाजारभाव मिळावा यासाठी मिशन ऑर्गॅनिकनं अजून एक मिशन हातात घेतलेलं आहे.
आणि सर्व माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी त्यांच्या कष्टाला, त्यांच्या घामाला योग्य मोबदला मिळावा म्हणून थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना एक सरप्राईज मिळणार आहे. आम्ही ह्यासाठी योग्य बाजारभाव मिळावा म्हणून काय काम करतो आहोत आणि तुमचा शेतीमाल तुमच्या घरातून उचलला जाईल.
हां, अशी काहीतरी सोय केली पाहिजे.
याच्यामध्ये कुठलाही दलाल असणार नाही, कमिशन एजंटवाले कोणी असणार नाहीत, कुठले व्यापारी असणार नाहीत, कुठला बागवान असणार नाही. आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर यामध्ये अत्यंत निस्वार्थी काम करणार. आम्हालाही तुमचा कष्टाचा एक रुपये नको, पण तुमच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा, सन्मानजनक दर मिळावा, हो मिळाला पाहिजे.
हां, म्हणजे एवढा आम्ही कष्ट करतो ना, त्याचा बाजार खरं का बाजारच खूप मोठा प्रॉब्लेम बाजारचा आहे.
प्रॉब्लेममध्ये आहे. पण माऊली आपण सगळ्यांनी मिळून ते कष्ट करतो, बरोबर, येत येत नाही, बाजारभाव मिळत नाही तर
शेतकरी भरपूर कष्ट करून कमवतो पण त्याला यश येत नाही, कारण का बाजारभाव मिळत नाही. शेवटी तो कष्ट करतो, पिकवतो आणि बाजारात नेतो, त्यावेळी त्याला शून्य किंमत असते.
बरोबर. पण हां
मी त्याच्यावरून सांगतो, एक मी भोपळा केला होता, किती बारा बिया आणल्या होत्या.
बरं, ओके ओके हां
काशी भोपळा असतो बघा, काय एवढासा भोपळा आहे तो, केसरी रंगाचा आतमध्ये असतो काय.
ओके, केशरी रंगाचा, हां
तर बारा बिया आणल्या होत्या, बारा मी माझ्या नारळात लावले. आपल्या नारळ पण हे करून केलं ना मी, त्याला सुद्धा खत नाही टाकलं, कुठलं कुठलं केमिकल एवढं खत टाकलेलं नाही, कशालाच नाही.
नारळात, हो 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 खत टाकलेलं नाही, बरं बर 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 ओके.
तर त्याच्यात मी बारा बिया टाकल्या, त्या वड्याला पाणी आलं, त्यातल्या बाया बिया वाहून गेल्या, फक्त तीन बिया जगल्या बारापैकी.
तीन बिया जगल्या बारापैकी, ओके.
त्या तीन जागेला साठ सत्तर भोपळे लागले.
<laughs> ऐका,
अजून पण आहेत, तुम्हाला दाखवतो वाटलं तर.
तीन बियांना साठ सत्तर भोपळे लागले बारापैकी.
आणि ते भोपळे मी गाडीतून पुण्याला नेले, त्याला पंधरा रुपये बाजार मिळाला.
हा,
काय हो, आणि लोकांना खायला शंभर, बरं खाणारा स्वस्त नाही आणि पिकवणाऱ्याला पैसे नाही.
अरे बाबा बाबा बाबा, खाण्याला स्वस्त नाही, <laughs> पिकण्याला पैसे नाही. नाही, हे तोडायचं आपण आणि हे आपण मिळून काम करायचं, बरोबर.
काय म्हणजे कमीत कमी बाबा तो शंभरने विकतात, तुम्ही पन्नास तरी आमच्या हातात,
पन्नास तरी द्यायला पाहिजे, पंधरा म्हणजे काहीच नाही, लक्षात घ्या.
पंधरा रुपयाने विकला मी.
नाही नाही, माझ्या शेतकऱ्यांना ही विनंती आहे आणि आपण त्याच्यावर काम करतो आहोत आणि हे माझं एकट्याचं काम नाही, आपण मिळून संघटित.
म्हणजे हे एक कोणाचंही काम नाही आहे हे, शे म्हणजे सगळे खाणारे पण आता असं म्हणायला लागेल की खाणाऱ्याला पण स्वस्त नाही आणि विक करणाऱ्याला पण स्वस्त.
नाही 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 <laughs> बरं, स्वस्त नाही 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 नाही, आपण ह्याच्यावर मार्ग मधलेच खातायत आपण माऊली, याच्यावर मार्ग काढायचा आहे, बरोबर.
मधलेच दलाल मधलेच खातायत, दलाली मलई खातात ते मधले खातायत.
आपण याच्यावर मार्ग काढायचा आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन विचारविनिमय करून तुमच्या शेतीमालाला कसा, नाही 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 त्याचं त्याचं एक तंत्र आहे आणि आम्ही त्याच्यावर अभ्यास करतो.
हां, जास्त नको, हां जास्त पण बाजार नको, बाबा आम्ही शंभर रुपये म्हणजे शंभर रुपये असं नाही, त्यातलं काही निम्मा भाग तरी मिळाला पाहिजे काहीतरी, की परवडल परवडल असे तरी पाहिजे त्याच्यात.
नाही नाही असं नाही, काय थोडं थोडं मिळाला पाहिजे. नाही, आपण याच्यावर काम चालू आहे आणि शंभर टक्के माऊली आपण काम करणार याच्यावर, काय तुम्ही निघाला नाही मग काय उपयोग नाही या गोष्टीचा.
हा, आता मला जर तो नेण्याचा पण खर्च निघाला नाही
<laughs>
काय. आणि मी माझ्या मुलींना वगैरे भोपळे दिले ना, त्यांनी त्यांच्या पाहुण्यांना दिले ना, ते म्हणले अहो एवढा उत्कृष्ट भोपळा होता.
हां हां, मग तसं आहेच ते, नैसर्गिक तुम्ही काम केलंय.
बरं कलिंगड पण मी मै बरेचसे वाटले, इथं वस्तीवर वाटले, आमच्या पुण्यात मी माझ्या नातेवाईकांना वाटले, पाहुण्यांना वाटले, तरी पंचेचाळीस रुपये झाले होते कलिंगडाचे बारा गुंठ्यात.
हां ओके ओके, बारा गुंठ
आणि <clears throat> ते म्हणले बा बाजाराच्या पेक्षा हे कलिंगड उत्कृष्ट होतं.
हे कलिंगड चांगलं आहे. नैसर्गिक पद्धतीनं केल्यावर त्याची चव बदलते माऊली आणि ते छानच लागतं, त्याबद्दल काही शंका नाही.
काय पण त्या चवीचं लोक मोबदला द्यायला तयार नाहीत.
मोबदला देत नाही ते आपण घेऊ ना मोबदला.
बाजारात गेल्यानंतर बाजार जो केमिकलला रेट आहे तोच
हां, तो पण याच्यावर सुद्धा आमचं तेच तुम्हाला मी सांगतो, याच्यावर काम चालू आहे. नैसर्गिक पद्धतीनं केलेला विषमुक्त बाजार मालाला चांगला दर मिळण्यासाठी आपलं काम सुरू आहे.
ते पण तुम्ही म्हणजे असं नाही म्हणत की तुम्ही चेक करून घ्या.
चेक करायला म्हणजे प्रामाणिक काम करायचं, खोटं खोटं करायचं नाही.
हां, नाही नाही तुम्ही अन्नधान्य काही वेळ ॲग्रो पिकवताल ना ते तुम्ही आम्ही आमच्याकडनं चेक करून घ्या. तुम्हाला कुठल्याच मशीनमध्ये लॅबमध्ये चेक करायचं आहे ते चेक करून घ्या.
चेक करून घ्या, लॅबला चेक करायचं आहे, बरोबर बरोबर, असंच घ्या.
असं नाही म्हणत आम्ही की तसंच घ्या. कुणी म्हणेल माझं हे ॲग्रोनिक पिकव केमिकल टाकणार नाही ॲग्रोनिक पिकवणार, असं नाही, नको आहे.
माझं तसं नाही, तसं नाही, तसं नाही, ते नाही नाही तसं नाही, तसं नाही. ते नीतिमत्ता साफ पाहिजे, प्रामाणिक काम करूया.
हां,
आणि तुम्ही जे हे काम केलं हे अतिशय सुंदर काम केलेलं आहे. आणि आज हा कॅमेऱ्यातून तुम्ही बघताय की किती छान प्रकारे ताजे टवटवीत हे सगळी झाडं आहेत, फ्रेश, एकही कीड नाही आहे.
एकही कीड नाही बघा.
ते दाखवत आहेत सगळ्या गोष्टी शांतपणे बघा, एकही कीड नाही, नजर लागू नये.
आहे का कीड? कीड आहे का कुठे? एकही कीड नाही, एकाही एकाही तुरीला कीड नाही कुठं.
हा सुंदर प्लॉट झालाय आणि ह्या तुरीची चव सुंदर असणार आहे. त्यांनी आत्ताच सांगितलं, घरामध्ये मागच्या वर्षी ह्या तुरीचं त्यांनी वरण केलं होतं, उत्कृष्ट चव आली होती. घरामधल्या सगळ्या त्यांच्या नातेवाईकांनी, घरातल्या कुटुंबियांनी सुद्धा ते निरीक्षण आणि ती चव नोंदवली की ही चव वेगळी आहे, बाजारात मिळणाऱ्या विषारी तुरीपेक्षा नैसर्गिक तूर चांगली आहे, बंपर उत्पन्न आहे. झाडाला ज्या पद्धतीनं पानं आहेत त्या पद्धतीनं शेंगा आहेत. हे बघा शेंगा कशा भरदार लागलेल्या आहेत, प्रत्येक पानाला शेंगा आहे. आज ह्या माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला हे सुंदर उत्पन्न मिळणार आहे. तुमचं अभिनंदन माऊली, तुम्ही हा विश्वास ठेवून केलंय काम आणि त्या त्यामुळे सुंदर उत्पन्न आलंय.
धन्यवाद. नाही, मी तर करणारच आहे.
मी खुश झालो हे बघून. अशा पद्धतीचे आपले खंबीर शेतकरी हवेत आपल्याला. भारतातल्या कुठल्याही शेती व्यवस्थेला धोका नाही. आणि हे शेतकरी आज जे सांगतायत ते लोकां याच्यामध्ये आंतरपीक सूर्यफूल केलेलं होतं, ते सूर्यफूल काढलंय आणि ते तेल गाळून आणलंय घरी खायला.
ह्याच्यात मी सूर्य सूर्यफूल केलं होता, सूर्यफूल काढून झालेलं माझं. हां, हो.
<laughs> हा माणूस विषमुक्त खातो आहे.
<laughs> ह्याच्यात आहे ना, हा सूर्यफूल गेलं होतं.
<laughs> ओके, नाही ही झाडी मोठं झालेत.
सूर्यफूल माझं निघाल्यानंतर निघाल्यानंतर ही झाडं आता मोठी झाली. हां,
अशी आंतरपिकं केली पाहिजेत. एकाच प्लॉटला तुम्हाला दोन दोन तीन तीन चार चार पिकं कालच्या व्हिडिओत बघितल्या. उसामध्ये उसामध्ये चार आंतरपिकं घेतलेत.
हो, कालचा पण पाहिला मी चार
हा माणसाने बघा दोन आंतरपिकं घेतलेत. शेती अशी करायची असते. माझ्यापेक्षा ह्या कष्टकरी शेतकऱ्याचं मित्रांनो ऐका, यांनी जे सांगितलंय ते मार्गदर्शन अत्यंत मोलाचं आहे.
नाही. आता मी पुढच्या वर्षी ऊसात थोडं जरा बदल करणार आहे.
बदल करणार उसा, हां
काय करणार आहे की आंतरपीक घेता येईल. तुम्ही पावसाळ्यात आंतरपीक घेऊ शकत नाही.
नाही नाही सरी मोठ्या करा, सहा फूट करा, नाही नाही त्याचं सगळं तुम्हाला नियोजन देतो मी दिवाळीनंतर.
नाही नाही पावसाळ्यात पावसाळ्यात घेऊ शकत नाही. आता दिवाळीनंतर दिवा आत्ता जर ऊस लावला तर तो तुम्ही आंतरपीक घेऊ शकताय.
आंतरपीक घेऊ शकताय.
हरभरा घ्या, कोबी घ्या, फ्लावर घ्या, कुठलंही घ्या.
हो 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 बरोबर. कांदा बिंदा सगळं घेऊ शकतो तुम्ही, टप्प्याटप्प्याने घ्या, ते तुम्हाला कळेल.
हां हां फक्त पावसाळ्यात घेऊ शकत नाही.
आपले शेत घेऊ शकत नाही, आपले शेतकरी करतायत कामं, त्यांचं मार्गदर्शन घ्या.
ते मला आता माझ्या लक्षात आलं की आपण जो आडसाली करतो तो आपण आडसालीच केला पाहिजे ऊस.
लक्षात आलं. अडचाली केल्या पाहिजे, त्यामध्ये उत्पन्न घेता येतं.
जास्त येत
चला शेतकऱ्यांनो, आज आपण पासलकर साहेबांच्याकडनं जे ऐकलात त्याबद्दल तुम्ही चिंतन मनन करा, अभ्यास करा. जे कडधान्य करणारे शेतकरी आहेत, तूर करणारे शेतकरी आहेत, समजून घ्या, कुठलंही चिमूटभर रसायन टाकावं लागत नाही, बंपर उत्पन्न येतंय. आज आपण पुणे जिल्ह्यातील पाटस ह्या गावी आज पासलकर साहेबांच्या तुरीच्या प्लॉटला आहोत, ज्या माणसानं एक ग्रॅमभर सुद्धा खत टाकलेलं नाही, कुठलीही फवारणी नाही, कुठलंही तणनाशक नाही आणि हे सुंदर प्लॉट आहे, काही केलेलं नाही.
नाहीच, फवारणी नाही कुठली, तणनाशक नाही. मला लोक ओरडतात, अरे तणनाशक मारताना मी तणनाशक बिलकुल बांधाला सुद्धा मारायला नको म्हणतोय मी ते.
नाही नाही करायचं नाही तणनाशक मारायचं नाही, नाही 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 मारायचं नाही. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण निसर्गाच्या बरोबर आत्मविश्वासानं भगवंतावर श्रद्धा ठेवून त्यांनी हा जो प्लॉट केला आहे तो सुंदर फुललेला आहे. आज मधमाशा, कीटक सगळे फुलपाखरे येत आहेत. पोलरायझेशन चांगलं झालेलं आहे. आज फांदीला प्रत्येक पानाला शेंग लागले. मागच्या वर्षी तीन तीन दाण्याची शेंग होती, ह्या वर्षी पाच पाच दाण्याची शेंग आहे.
या वर्षी पाच पाच दाणे.
उत्पादन वाढलेलं आहे. किती उत्पादन काढतील तेही नंतर आपण बघूया, पण आज थांबू आपण. यांच्यापासून प्रेरणा घ्या, नैसर्गिक शेती करण्याचा मित्रांनो प्रयत्न करा. हात जोडून तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला जे मार्गदर्शन लागेल, जी ज्या गोष्टी माहिती हव्या असतील त्या सगळ्यासाठी मिशन ऑर्गॅनिकची टीम आणि मी तुमच्याबरोबर सदैव चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मी जाऊ शकतो, माझे संपूर्ण प्रयत्न आहे प्रत्येक शेतकऱ्याकडे जावं. पण आमचे लाखो शेतकरी आहेत ज्यांच्या ज्यांच्याकडे जाणं शक्य. हा माणूस दीड वर्ष माझी वाट बघत होता.
हो, अगदी दीड वर्ष वाट पाहतोय.
दीड वर्षानंतर मी आज यांच्या शेतामध्ये आलोय आणि मला देखील बरं वाटलंय. अतिशय प्रामाणिकपणे कष्टानं शेती हा शेती करतायत आणि त्यांच्या शेतामध्ये सुंदर उत्पन्न आलंय.
नाही, आधीच सर एकदा येऊन गेलेत.
अजित येऊन गेलाय, माझं येणं झालं नाही, पण आज त्या निमित्तानं मी आलो, आज त्यांना भेटलो, मला बरं वाटलंय.
हा, पण तुम्ही. <laughs>
तुम्ही सर्व लोकांनी नैसर्गिक शेती करावी यासाठी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार. नमस्कार भाऊ.